मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणी सीआयडीने दाखल केलेल्या आरोपपत्रात dhananjay munde यांचा राईट हँड walmik karad हाच नंबर एकचा आरोपी आहे असं जरी सांगण्यात आलं असलं तरी खरा गेम मात्र वेगळाच आहे. सदर चार्जशीटमध्ये संतोष देशमुख यांची हत्या करणाऱ्या टोळीचा प्रमुख सुदर्शन घुले आहे असं लिहिलं आहे. सुदर्शन घुले हाच संघटित गुन्हेगारी टोळी चालवत होता असं या आरोपपत्रात म्हटलंय. एक प्रकारे वाल्मिक कराडला वाचवण्यासाठीच हा सगळा खटाटोप तर चालला नाहीये ना, या शंकेलाही बळ मिळाले. आधी सुरुवातीला वाल्मिक कराडला अटक करतानाच पोलिसांना आलेलं अपयश, walmik karad स्वतः सरेंडर झाल्यापासून तुरुंगात त्याचे करण्यात आलेले लाड आणि आता चार्जशीटमध्ये वाल्मिक कराडऐवजी सुदर्शन घुले टोळीचा प्रमुख म्हणून केलेला उल्लेख, या सगळ्या बाबींचा जर बारकाईने अभ्यास केला तर अजून सुद्धा वाल्मिक कराडला वाचवलं जातंय का असा प्रश्न तुमच्याही मनात आल्याशिवाय राहणार नाहीये. त्यासाठी नेमकी कोणती खेळी खेळण्यात येते, चार्जशीटमध्ये नेमकं काय सांगण्यात आलंय, सविस्तर पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय हॅलो महाराष्ट्र. तर संतोष देशमुख हत्या प्रकरणात पोलिसांनी दाखल केलेल्या आरोपपत्रात म्हटलंय की संतोष देशमुख याचा खून हा खंडणीतूनच झाला होता. तसेच आरोपींनी कशा प्रकारे कट रचून संतोष देशमुख यांची हत्या केली त्याचा उलगडा सुद्धा या आरोपपत्रातून करण्यात आलाय. आरोपपत्रात खंडणी, ॲट्रॉसिटी आणि संतोष देशमुख यांची हत्या या तीन गुन्ह्यांचा एकत्रितपणे उल्लेख करण्यात आलेला आहे. मात्र या आरोपपत्रात वाल्मिक कराड विरोधात ठोस असं काहीही म्हटलं गेलेलं नाहीये. पण जो कोणी आड येईल त्याला आडवा करावा लागेल असं वाल्मिक कराड यानं सुदर्शन घुले याला सांगितल्याचं देखील चार्जशीटमध्ये सांगितलंय. मात्र तरीही संतोष देशमुख हत्या प्रकरणात ही जी टोळी जबाबदार आहे त्या टोळीचा प्रमुख सुदर्शन घुले हाच आहे. सुदर्शन घुले हा संघटित गुन्हेगारी टोळी चालवत होता असं म्हटलंय. हाच मुद्दा सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी उचलून धरला. अंजली दमानिया यांनी या दोषारोप पत्रातील एका पानाचा फोटो सोशल मीडियावर शेअर केला, ज्यामध्ये त्यांनी चार्जशीटमध्ये टोळीचा प्रमुख सुदर्शन घुले असं का लिहिलं आहे असं विचारत हा वाल्मिक कराडसाठी सुटकेची पळवाट आहे का असा प्रश्न आता उपस्थित केलाय. याबाबत अंजली दमानिया यांनी म्हटलं की बीड संतोष देशमुख हत्या प्रकरणातल्या कालच्या चार्जशीटमध्ये हे कसं आणि का लिहिलं गेलंय? पान छत्तीस वर टोळीचा प्रमुख सुदर्शन घुले असं का लिहिलं? तो टोळीचा प्रमुख कसा? पुढच्या पानावर जरी वाल्मिक कराड नंबर एक वर असेल तरी सुद्धा हे वाक्य वगळलं गेलं पाहिजे असं अंजली दमानिया यांनी म्हटलं. वाल्मिक कराडबद्दल फक्त लिहिण्यात आलं की त्यांनी आता जो कोणी आड येईल त्याला आडवा करावा लागेल असं त्यांनी सुदर्शन घुले याला सांगितलं आणि कामाला लागा आणि विष्णू चाटेशी बोलून घ्या एवढंच चार्जशीटमध्ये लिहिलंय. उद्या वाल्मिक कराड म्हणतील मी कुठं त्यांना मारा असं म्हटलं, ही सुटण्याची पळवाट आहे का असा संतप्त सवालही अंजली दमानिया यांनी केला.
खरं तर santosh deshmukh हत्या प्रकरणात वाल्मिक कराडला वाचवण्याचे प्रयत्न आधीपासूनच झालेत. बीड जिल्ह्यात वाल्मिक कराडचा होल्ड तसा आधीपासूनच. वाल्मिक कराडवर राजकीय वरदहस्त असल्यानं तो जिल्ह्यातील शक्तिशाली नेता झाल्याचा आरोप विरोधकांकडून करण्यात आला. बीडमध्ये वाल्मिक कराडचा दबदबा बघूनच त्याच्या विरोधात कोणताही गुन्हा दाखल करण्यापूर्वी पोलीस सुद्धा विचार करत असत. आता हेच बघा ना, santosh deshmukh यांच्या हत्या प्रकरणात वाल्मिक कराडनं खंडणी मागितल्याचा आरोप आवादा कंपनीच्या अधिकाऱ्यांनी केला होता. त्यामुळं वाल्मिक गोत्यात आला खरा. त्यानंतर बीडचे पोलीस सीआयडी कराडच्या मागावर होती, पण वाल्मिक कराड काय हाती लागत नव्हता. वाल्मिक कराडला अटक करण्याची पोलिसांची इच्छा नाही की काय असा प्रश्न यामुळे पडला. त्याच्यानंतर काही दिवसानंतर वाल्मिक कराड स्वतःच सीआयडीच्या अधिकाऱ्यांना शरण आला. तुरुंगात असतानाही वाल्मिक कराडचे लाड सुरूच होते. तुरुंगात वाल्मिक कराडला पोलीस अधिकाऱ्यांकडूनच व्हीआयपी सेवा पुरवली जाते. कराडनं तुरुंगात चमचमीत मटणावर ताव मारल्याचा दावा भाजपचे आमदार सुरेश अण्णा धस यांनी केला. स्पेशल चहा देणं, अंगझडती किंवा साहित्याची पाहणी न करणं अशा गोष्टी करत वाल्मिक कराडसाठी पोलिसांनी तुरुंगाचे नियम वाकवले. एकीकडं santosh deshmukh यांचं कुटुंब आजही न्यायासाठी संघर्ष करतंय, आक्रोश करतंय, तर दुसरीकडं पोलीस यंत्रणांकडून मात्र वाल्मिकचे लाड पुरवले जात असल्याचा आरोप होतोय. पोलीस वाल्मिक कराड समोर हतबल झाल्याचं पाहायला मिळालं. दुसरीकडं ज्या सुदर्शन घुलेचा टोळीचा प्रमुख असं म्हटलं गेलंय तो सुद्धा काही कच्च्या गुरुचा चेला नाहीये. सुदर्शन घुले याच्या डोक्यात पूर्वीपासूनच भाईगिरी, नेतेगिरीचं खूळ आहे. ऊसतोड मुकादम पासून ते खंडणीखोर पर्यंतचा त्याचा प्रवास आहे. ऊसतोड कामगारांकडून काम करून घेणं, जो कामाला आला नाही त्याच्याकडून पैशांची वसुली करणं असं काम तो करत होता. तो एका गॉडफादरच्या शोधात होता. याच दरम्यान वाल्मिक कराड याचा खास असलेल्या विष्णू चाटेसोबत त्याची ओळख झाली. त्यातूनच त्याला काही काम मिळाले. धमक्या देऊन वसुली करण्याचीच नाही तर चोरी करण्याचा आरोप सुद्धा त्याच्यावर लागलेत. त्यातच पवनचक्की आणि इतर धंद्यातून वरिष्ठांच्या मर्जीसाठी धमकावणं, खंडणी मागण्याचं काम त्यानं सुरू केलं होतं. मस्साजोग येथे पवनचक्की उभारण्याचं काम सुरू असताना खंडणीच्या वादातून सुदर्शन घुले तिथं पोहोचला. त्याचा सुरक्षा रक्षकांशी वाद झाला. त्यावेळी santosh deshmukh आणि गावकऱ्यांनी मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला असता सुदर्शन घुले आणि santosh deshmukh यांच्यात वाद झाला. त्यामुळे सुदर्शन घुलेला टोळीचा प्रमुख असं म्हटलं गेलंय. मात्र अवघं सव्वीस वर्ष वय असलेला सुदर्शन घुले हा वाल्मिकच्या सांगितल्याशिवाय santosh deshmukh याची हत्या करण्या एवढं मोठं पाऊल उचललं नसणार असं देखील सांगता येते. santosh deshmukh हत्या प्रकरणातील सर्व आरोपी हे तरुण आहेत, तिशीच्या आतील आहेत. मात्र फक्त वाल्मिक कराड आणि विष्णू चाटे हेच वयानं मोठे आहेत. त्यामुळे देशमुख हत्याकांडाचा मास्टर माइंड वाल्मिक कराड आहे असं बोललं जात आहे. मात्र तरीही पोलिसांच्या चार्जशीटमध्ये सुदर्शन घुलेला टोळीचा प्रमुख दाखवण्यात आल्यानं हा वाल्मिकच्या सुटकेचा प्लॅन तर नाहीये ना, ही शंका आल्याशिवाय राहत नाही. बाकी तुम्हाला काय वाटतं? अंजली दमानिया यांचा दावा खरा आहे का? वाल्मिक कराडला वाचवण्यासाठी सुदर्शन घुलेचा बळी दिला जातोय का? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या हॅलो महाराष्ट्र या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.